Good morning friends.
सकाळचे 9:30 झाले, तर आता मंथन ब्रश करतोय. कोलगेट घे. कोलगेट कुठे ठेवलंय? तर घे लवकर.
Friday, Saturday, Sunday Amazon Fresh के सुपर वैल्यू डेज का रिमाइंडर लगाना, नहीं तो पड़ेगा पछताना.
आटप तर घे लवकर.
हर Friday to Sunday grocery पर अप टू
आता मी मंथनला उत्तप्पा बनवून दिलेला आहे आणि त्याला क्रिकेटच्या अकॅडमीमध्ये जायचं आहे. तर चल मंथन, खा पटापट, आटप लवकर. एक टिफिनला घे आणि एक खा. हा, टिफिन मी भरते. साईडला सॉस ठेव आणि सनस्क्रीन पण लावायची आहे, विसरलं सनस्क्रीन लावायला. हा, ठेव साईडला. साईडला सॉस घे, जेवढं पाहिजे तेवढंच घे सॉस. हां, आज लेट झाला जरा आपल्याला. काय म्हणतात? हा, विलेज चलो. ए, लागते बघ ते.
रस्ता आहे ना मॅडम?
हा हा, चला सरळ, मी दाखवते तुम्हाला. ते बघ, तुला आता कुठे घेतील सर? हा, कुठे जाशील? ये.
आता सर नाही आहे तुझे, आता सर नाही आहे.
ते आकाश सर नाही तर घेतील ना.
दिवसांची स्कूल होती.
हा, मग स्कूलच होती, त्यात काय सांग काय. मंथनला पनिशमेंट मिळालेली आहे, 30 राऊंड मारायची.
10 बार हो गया, 5 सेकंड 10. 10 बार हो गया. ए शिट. 1 2 3 4 5 6 7 8 9.
माकड बघा कसं झाडांवर आहे, कारण की इथे बाजूलाच नॅशनल पार्क असल्यामुळे. इथे सुद्धा एक माकड आहे. हे बघा, हे बघा. इथे हे एक लटकतंय. इथे पण तीन चार येऊन बसलेत माकड. काढायचं माहितीये ना?
हा.
इथे काढते, इथेच काढून घे ना.
इकडे नाही, बघ ना काय.
हा. काय नाही, काढ ना. इथे आहे तर एवढं चांगलं तर आहे.
अरे, मी काहीच खाल्लं नाही.
ह्याच्यावर बस ना, पण ह्याच्यावर बसून काढू शकते ना. ते अंकल उभे आहेत त्याच्यावर, त्याच्यावर. हा, कशाला? तर ते ग्रीन पार्क किती लांब आहे, तेवढं लांब जावं लागेल. हा, झालं सेक्शन. हा, थकला? थकलास?
सो फ्रेंड्स, आता फायनली माझं ट्युशन संपलं आहे आणि आता जस्ट मी आता मंथनच्या ग्राउंडवर आली आहे. तर आता आम्ही आमचे थोडेसे रील्स बनवणार आणि जर तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो नाही केलं आहे तर आत्ताच करा. आम्ही पिन डिस्क्रिप्शनमध्ये टाकू.
10 रुपयाला घेतलं सँडविच?
50.
50?
50.
हा, बस खाली तिथे बस बस. सँडविच खातो मग?
तर चला.
टोस्ट घेतलायस? कशी आहे टेस्ट? सॉस नाही घेतलास? चांगलं आहे. कसं लागतंय म्हणतात? चांगलं आहे. एकाच कलरचे ते बघ.
मला 2 मिनिटासाठी वाटलेलं की रिअल आहे.
हा हा.
हा?
घेतला.
मम्मा, माझ्याकडे पैसे पण असायला पाहिजे. 80 रुपीज.
हा, मिठाई दी है ना उसको सिर्फ. ए मंथन, खाल्लंस ना? चल चल रिया, मंथन चल.
त्या समोर बघ मॅकडॉनल्ड्स आहे बघ.
म्हणजे तुला पाहिजे की मी हे पकडून जाईन? नाही आता.
तो पीईचा वगैरे ते भरतात ना मास मीडियाचा, तो परत भरायचा 1100 रुपये देऊ. सीधा चल रहा है एकदम, कहीं पे लेफ्ट राइट नहीं लेना है, एकदम सीधा.